हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता मी आलेले आहे बारामतीमधील सगळ्यात मोठ्या मंदिरात, म्हणजे जे महादेवाचं मंदिर आहे सिद्धेश्वर मंदिर बारामती. तर बघा तुम्ही, हे खूप जुनं मंदिर आहे, 840 वर्षापूर्वीचं. तर बघा मावशीबाई बघतायत व्हिडिओमध्ये. आणि चला तर तुम्हाला पण मी पूर्ण जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि खूप जुनं मंदिर आहे. तर चला आता इथं खूप मोठा नंदी तुम्हाला बघायला भेटेल. आणि हे नंदी जे आहे याचा गाभारा 12 फूट लांब व 12 फूट रुंद आहे आणि या नंदीची उंची 6 फुटाची आहे. तर या मंदिरला राजा राममोहन यादव यांनी इसवी सन 1126 साली या मंदिराची बांधणी केली होती आणि 40 वर्ष सतत कष्ट करून हे मंदिर उभं केलेलं आहे त्यांनी. कारण याचं निरीक्षण करून बघितलं ना तर खूप नाजूक नाजूक डिझाईन आणि खूप छान केलेलं आहे. तसंच हे इथनं गर्भगृहात प्रवेशद्वाराचा दार जे आहे ना, आपण आता इथून चालला, ते 5 फूट उंचीचा आणि 3 फूट रुंदीचा आहे. तर बघा आपण आता ह्या दरवाजातनं एंट्री केलेली आहे. तर चला तसेच तुम्हाला मी मधलं पण दाखवणार आहे कसं आहे. आणि खूप कोरीव बांधकाम असल्यामुळे याला 40 वर्ष सतत कष्ट करून हे बांधलं गेलेलं आहे. म्हणजे विचार करा, ह्याला 40 वर्ष बांधायला लागलेत. ज्यांनी हे बांधले त्याला 40 वर्ष काम केलं आहे आणि नंतर हे पूर्ण झाले. कारण हे जर बारीक बारीक निरीक्षण केलं ना तर खरं खूप छान मंदिर आहे आणि बघण्यासारखं आहे. तुम्हाला एक दिवस मी येऊन, आज गर्दी असल्यामुळे दाखवू शकत नाही प्रत्येक डिटेल. तर बघा हे इकडनं पण नंबर लागलेत, ह्या पण साईडनं लागलेत. समोरच तुम्हाला घंटी दिसत असेल. आणि आम्हाला पण उशीर झाला आहे, आता वाजलेत तरी 6 वाजले असतील. आम्ही जरा 5:30ला आलो होतो, त्यामुळे गर्दी आता खूप गर्दी वाढलेली आहे या मंदिरमध्ये. आणि खूप जुनं मंदिर असल्यामुळं लोक जितकं होईल तितकं इकडं येतात. बारामतीत अनेक मंदिर आहेत पण जास्त या मंदिरला लोक येतात. तुम्ही बघा इथं लाईन लागलेले आहेत. आणि तसंच हे मंदिर ऐतिहासिक मंदिर आहे, ऐतिहासिक ठेवा आहे. सिद्धेश्वर मंदिरला 16 जून 2018 दिवशी या मंदिराला 840 वर्ष पूर्ण झालेत. बघा 840 वर्ष म्हणजे किती झाले. तर बघा आपण आता मंदिराच्या जवळजवळ जात आहेत. आणि हे घंटी बघा किती मोठी आहे, ती पण खूप जुना काळातली आहे. आणि इथं झाडेसुद्धा आतमध्ये लावलेले आहेत, मंदिराच्या आतमध्ये झाडे आहेत. तर बघा तसंच आपण इथं आलेलो आहेत आणि इथे एक छोटीशी मूर्ती आहे देवाची, तिथं आपण आता पाया पडूया. तसंच आता इथं घंटी आहे, त्याला पण आपण वाजून आतमध्ये मेन मंदिरात आता एंट्री करणार आहे. तिथं बघा कॅमेराच्या निदर्शनाखाली आपण आहेत, तर ही व्हिडिओ काढण्याची रिक्स घेत आहे. तर चला तुम्हाला दाखवण्यासाठी.
तर बघा हे मंदिरचं कसं कोरीव बांधकाम आहे, खूप छान आहे. तर चला आपल्याला हाताला येते का नाही, उंची हाईट कमी असल्यामुळे घंटी, तरी पण वाजवण्याचा प्रयत्न करूया. आली तर ठीक आहे हाताला. तर चला आता मेन मंदिर आलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर बघा इथं लाईट असल्यामुळे थोडं चमकतंय. आणि हे आहे इथलं मेन मंदिर, ते पूर्ण पितळेची मूर्ती आहे. तर तुम्हाला दाखवते, गर्दी असल्यामुळे हे बघा हे अशा पद्धतीने आहे. आणि हे बाहेर नंदी आहे, ह्या नंदीच्या कानात म्हणतात काही बोललं तर इच्छा पूर्ण होती. तर चला आपण पण मग बोलूया, झाली तर पूर्ण झाली. तर मी तुम्हाला आता मंदिर दाखवणार आहे. तर चला आता इथं फूल आणि बेल ठेवलेला आहे. आता इथं पण फूल आणि बेल ठेवूया आपण, ठेवून पुन्हा नंतर वरती जे मंदिर आहे ना पूर्ण ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर चला आता इथं फुलं ठेवून झालेले आहेत. आणि बहुतेक इथं आज जेवण आहे, आज सोमवार आहे, श्रावणी सोमवार असल्यामुळे इथं जेवण आहे. कीर्तन हे झालं की इथं जेवण असतं रात्री 8:30 ते 9 या टायमिंगला कीर्तन झाल्या झाल्या. तर हे बघा मंदिर, हे मंदिर ग्रामदैवत असून ऐतिहासिक ठेवा आहे. आणि इथं संत तुकाराम महाराज सुद्धा या ठिकाणी मुक्काम यांचा झालेला आहे. आणि तसेच या वाड्यात बऱ्याच वेळा श्री संत ज्ञानेश्वर महाराज सुद्धा इथं येऊन गेलेले आहेत. आणि हे ऐतिहासिक मंदिर दगडी बांधकामात असून पूर्ण दगडी बांधकामात आहे. तर तुम्ही बघू शकता वर दगडी बांधकामात आहे. तर हे चाललेत पुढे पुढे, चला आपण पण जाऊया. तर या मंदिराचे 3 भाग पडतात. एक म्हणजे नंदीचा गाभारा, मंदिराचा गाभारा आणि सभागृह. तर चला आता मी तुम्हाला ते नंदीचा, हो का हे समोरच नंदी आहे, त्याची हाईट किती आहे ते सांगणार आहे. तर या नंदीची उंची 6 फुटाची आहे. आणि राजा रामदेवराव यादव यांनी इसवी सन 1126 साली या मंदिराची बांधणी केलेली आहे. इथं पण महादेवाची पिंड आहे थोडंसं पण तिथं जाऊया आपण आता. तिथं पण फुलं बेल ठेवूया, तुळशीला ठेवून झालेले आहे. तसंच तुम्हाला पुढी दाखवणार आहे मी नंदीच्या तिथं काय ठेवलंय ते लोक काय ठेवतात, म्हणजे काय काय ठेवलं पाहिजे. माझ्या मते तर फुल आणि बेल आणि नारळ शक्यतो तर इथले पुजारीच घेऊन जातात, त्याच्यामुळं काय नारळ घेऊन जात नाहीये मी. बेल फुल ठेवतात. आणि ह्या नंदीची तुम्हाला, तर या नंदीची उंची 6 फुटाची आहे. आणि इतकं छान कोरीव बारीक निरीक्षण केलं ना तर ह्याचं केलेलं आहे आपण. तर बघा इथं फणा आहे महादेवाचा, तर तिथं आपण थोडं बेलफूल ठेवलेलं आहे.
तर हे चाललेलं आहे कीर्तनाचा कार्यक्रम आणि इथं प्रत्येक सोमवारी कार्यक्रम चालू आहे. आता श्रावणी सोमवार आहे दुसरा आहे. तर आपल्याला व्हिडिओ टाकायला जरा वेळ झालेला आहे, कारण जरा आजारी असल्यामुळे लेट झाला आहे, तर तरीही समजून घ्या. तर कीर्तनाचा कार्यक्रम आहे इथं बघा कसं आहे. आणि हे कीर्तन संपलं की पूर्ण जेवणाची जेवढे लोक जेवतील त्यांना सोय आहे इथं. तर बघा ही खूप छान आहे. तर यांचं कीर्तन चाललेलं आहे. तर आपण थोडंसं बसूया, ऐकू आणि नंतर आपल्या घरी जाईल. हे बघा इकडून पण तुम्हाला दाखवते हे मंदिर. खूप छान मंदिर आहे आणि हे 40 वर्ष सतत कष्ट करून बांधलेलं आहे. म्हणजे हे बांधकाम पूर्ण करायला 40 वर्ष लागलेत, विचार करा तर कसं मंदिर असेल. आणि हे बघा यांचं कीर्तन भजन चालू आहे. आणि राजाराम देवराव यादव यांनी इसवी सन 1126 साली या मंदिराची बांधणी केलेली आहे. 1126 साली, विचार करा, या मंदिराची बांधणी केली आहे. ही साईडनं जे भाग आहेत मी तुम्हाला ते पण दाखवायले. तर चला, जसं मी तुम्हाला माहिती देते तसं मला तर वाटत नाही कोणी देईल. आणि हे बारामतीतलं सगळ्यात मोठं सिद्धेश्वर मंदिर आहे. काय ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर बारामती. तर बघा हे पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि हे नंदी 6 फुटाचं आहे. त्याच्यावर खूप छोटं छोटं कोरीव बांध हे आहे, त्यामुळं याला बांधायला जवळजवळ 40 वर्ष लागलेले आहेत. तर बघा इथं यांची प्रार्थना चालू आहे. बेल फुल आणि दिवा पण लावतात. मी काही दिवा आणलेला नाही आहे, असं चाललं होते बारामतीत, म्हणून चला म्हणलं दर्शन तुम्हाला एक ब्लॉग पण बनवून दाखवा. तर बघा हे मंदिर कसं आहे. आता अंधार 7 वाजलेले आहेत. ते अशा पद्धतीने मंदिर दिसते. आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर चला आपण आता घरी चाललेलो आहे. तर बघा अशा पद्धतीने आज लोक बेल फूल हार सगळं विकायला ठेवतात, नारळ वगैरे. आणि ही त्याचाच बॅक साईड आहे. हे मंदिराच्या लेफ्ट साईडला आहे. इथे एंट्री आज बंद केलेली आहे. तर चला बाय बाय फ्रेंड्स. व्हिडिओ कसा वाटला?